जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय अहिल्याराजे होळकर, जय मल्हारराजे होळकर. बांधवांनो, मी दिनकर गरुड the Eagle's Eye या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर आलो आहे. आज विशेष गोष्टीवर अतिशय महत्त्वपूर्ण माहिती देण्यासाठी, कुठल्याही प्रकारे आवेशपूर्ण किंवा रागारागामध्ये कोणाच्या विरोधात आज मी बोलणार नाही, तर आज महत्त्वाची माहिती आहे आपल्या तमाम मराठा कुणबी बांधवांसाठी घेऊन आलेलो आहे. ती महत्त्वाची माहिती आपल्याला यासाठी द्यायची आहे की बांधवांनो, आपण बघतोय आपल्या बाजूच्या नांदेड जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये कुणबी अभ्यासा संदर्भात कार्यशाळा झालेल्या आहेत. तिथल्या ऑफिसमधून हे असे व्हिडिओ पण आलेले आहेत अधिकृत की त्यांच्या कार्यशाळा झाल्यात. कुणबी नोंदी कशा शोधायच्या काय, तिथल्या सर्व अधिकाऱ्यांच्या त्यांची जी त्रिस्तरीय समिती आहे त्यांचा सर्वांच्या कार्यशाळा झाल्या आहेत, त्यांचे व्हिडिओ पण व्हायरल झालेले आहेत. प्रश्न असा आहे की आपल्या परभणी जिल्ह्याच्या बाबतीत जी काही वृक्षपणा आहे किंवा ज्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला परभणीतील आपल्या तमाम मराठा कुणबी बांधवांनी मोठ्या प्रमाणामध्ये आपण जे काही सरकारी ऑफिसेस आहेत त्याच्यामध्ये आलं तहसील आहे, त्याच्यामध्ये भूमी अभिलेख कार्यालय आहे, त्याच्यामध्ये तुमच्या गावातलं जे दप्तर असतं पाटीलकीचं म्हणा किंवा सरपंच, त्याच्यामध्ये जन्ममृत्यू नोंदींचं दप्तर आहे. या पर्व या सर्व गोष्टींपर्यंत आपण तमाम मराठा कुणबी बांधवांनी आपण जायला पाहिजे. आणि एक खंत आहे, एक शोकांतिका अशी आहे की मागच्या पंधरा वीस दिवस झालं आम्ही आणि आमचे बंधू अंकुश गरुड असतील, आपले तमाम मराठा अनेक अभ्यासक असतील, हे जागृत असलेले अभ्यासक हे काय या कलेक्टर ऑफिस असेल, त्याच्यानंतर भूमी अभिलेख असेल, त्याच्यानंतर जे काही ऑफिसेस आहेत इथे जाऊन खेटे खातायत, चकरा मारतायत. परंतु मोठ्या ज्या मोठ्या प्रमाणात एवढ्या मोठ्या प्रमाणात आपला जो मराठा समाज आहे जवळपास तीस चाळीस टक्के, तेवढ्या मोठ्या प्रमाणात गावगावचे लोक माहिती घेताना दिसत नाहीत. मी अनेक बांधवांना, मग ते आमच्या पिंगळीतील गरुड कंपनी असो, मटखराळ्यातील गरुड कंपनी असो, तिकडं बेलसरला जे आमचे गरुड बांधव आहेत ते गरुड कंपनी असो, आमचे मित्र आतिश नाना गरड जे की गरुडच आहेत ते असो, अनेक लोकांना मी फोन करून सांगत आहे. एवढंच नव्हे, जे काही सगळे सोयरे आहेत, जे पाहुणे रावळे आहेत, त्यांना पण कुणबी नोंदींच्या संदर्भात आपण दखल घ्या, आपण आरामात राहू नका. आपल्यामधली जी काही आजपर्यंत सत्तर वर्ष झालं आपण मराठा ज्या काही अहमभावामध्ये होतो, मी पाटील, देशमुख, जहागीरदार, वतनदार वगैरे वगैरे, पण सर्व आपण मुळात कुणबीच आहोत. हे हैदराबाद गॅजेट, त्याच्यानंतर Satara gazette, Bombay gazette, Osmanabad gazette आणि परभणी गॅजेट पण मी जाऊन पाहिलेलं आहे की आपल्या परभणीमध्ये पण, परभणी आणि हिंगोलीमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये कुणबी नोंदी आहेत असं परभणी गॅजेटमध्ये उल्लेख केलेला आहे. त्याची मी झेरॉक्स पण आपल्याला टाकेल. तर याचा अभ्यास फार महत्त्वाचा आहे. तेव्हा आपण तमाम मराठे कुणबीच आहोत या ज्या भावनेला आपण आज इथपर्यंत येऊन पोचलो त्याच्यासाठी धन्यवाद. याच्यासाठी जे श्रेय घेतलं सुरुवातीला आपण, ज्या काही संघटना, मराठा संघटना अनेक, त्याच्यामध्ये मराठा सेवा संघानं मोठ्या प्रमाणात जे श्रेय घेतलं की मराठे हे ओबीसीच आहेत आणि पन्नास टक्क्याच्या आत मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण हे घटनादत्त भेटू शकतं हे सेवा संघानं सांगितलेलं. आणि हीच भूमिका घेऊन जर जरांगे पाटील यांनी या आपल्या मराठा आरक्षणाचं कुणबीकरण, ओबीसीकरणाचं सर्वोच्च शिखर गाठलं असेल तर या संघर्ष योद्ध्यानं आणि अनेक तमाम मराठा बांधव, अनेक चळवळी, अनेक मराठा समाजसेवक ज्यांनी की जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी करून या मराठा लढ्यासाठी मागच्या तीस वर्ष झालं लढे दिलेले आहेत, कोटी कोटीचे मोर्चे निघाले आणि आता याचं परमोच्च शिखर जरांगे पाटलांनी गाठलेलं आहे. त्यांच्या त्यागाला, त्यांचे जे परित्याग केला आपल्या जरांगे पाटलांनी, आपण कुठेतरी जागा व्हायला पाहिजे. आज सत्तर वर्षानंतर मराठ्याला हैदराबाद गॅजेटनुसार कुठेतरी आपल्याला वाट मोकळी करून दिलेली आहे मराठा आरक्षणाची. आपण या ऑफिसेसपर्यंत जायला पाहिजे, कुणबी नोंदी शोधायला पाहिजे. अतिशय पोटतिडकीनं मी आपल्याला सांगत आहे, आपण सत्तर वर्ष झोपलोत बांधवांनो, आता झोपू नका. आणि जे कोण तुम्हाला तमाम लोक जे आपल्याला टीका करतायत, तुम्ही पाटील नाही राहिले, देशमुख नाही राहिले, मागासवर्गीय झाले, असू द्या, नो प्रॉब्लेम. त्याच्यामध्ये आपण असंच झोपीत होतो. कारण काय माहिती का, आपले जे काही विदर्भ आणि आजूबाजूला कुणबी बांधव आहेत ते आज पन्नास वर्ष झालं आरक्षण घेत आहेत, ते पाटील, देशमुख, क्षत्रिय वगैरे सगळे लावतात. याच्यात काही कायद्यानं बंदी नाही आणि कोणाच्या या ज्या काही चुकीचा जे प्रचार चालला त्याला बळी पडू नका. मोठ्या संख्येनं, मोठ्या यानं आपण आपल्या ऑफिसेसला या. आणि महत्त्वाची विनंती अशी आहे की परभणीमध्ये आपल्या काम थंडावलेलं आहे, तेव्हा तमाम आमच्या बांधवांना, मराठा सेवा सेवक असतील किंवा तमाम समाजासाठी धडपडणारे आजपर्यंत सगळे, आपण इथं कोणाचं एकाचं नाव घेणार नाही, या सर्वांनी आता यायचं आहे. आपल्या आपल्या गावातील लोकांना विनंती करायची आहे की आपण खासरे काढून घ्या. त्याच्यासाठी आपल्याला आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा इथपर्यंत आपल्याला पहिले वंशावळ काढावं लागणार आहे. आणि वंशावळ जी आहे त्याच्यानुसार अर्ज द्या, खासरा काढून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही भूमी अभिलेख अभिलेखला जा, तेहतीस चौतीसच्या नोंदी काढून घ्या. अनेक ठिकाणी अनेक दप्तर आहेत जुने, काही आपल्या ग्रामपंचायतचे जन्म मृत्यू नोंदी, पाटलाकडच्या नोंदी असतील त्या काढून घ्या. आपण झोपून चालणार नाही बांधवांनो, जागे व्हा, झोपेतून उठा. सरकार तुमच्या हातात, आपल्या हातात कुणबी पत्र आणून देणार नाही. जरांगे पाटील आणि समस्त मराठा अनेक मराठ्यांच्या बलिदानामुळं, शेकडो मराठ्यांच्या बलिदानामुळं ही संधी आपल्याला भेटली, हे दार उघडं झालं. आपल्याला जायचंय तिथपर्यंत, याच्यासाठी आपल्याला स्वतः ऑफिसेसपर्यंत खेट्या घालायच्या. तुमच्या घरी सरकार कुणबी सर्टिफिकेट आणून देणार नाही. आणि म्हणून आता आपल्या परभणीमध्ये काम थंडावलेलं आहे. म्हणून आमचे तमाम जे काही मराठा सेवक आहेत, मराठा समन्वयक आहेत, ज्यांच्या रक्तामध्ये चळवळ आहे, ज्यांना समाजाबद्दल, कुणबी मराठा समाजा समाजाबद्दल ज्यांच्या मनामध्ये खूप मोठ्या प्रकारचा आदर आहे, अशा लोकांनी यायचंय. आपण उद्या परभणीमध्ये आपण तहसीलला भेटणार आहोत. परभणीसाठी बोलतोय मी, कारण की मी माहिती घेतली की परभणीची जे मोठमोठे गाव आहेत त्याच्यामध्ये आलं पिंगळी आलं आमचं, त्याच्यामध्ये झरी आलं, त्याच्यामध्ये अस्वल आहे, जांब आहे, अशी मोठमोठी गावांच्या नोंदी सापडल्या नाहीत. मी रेकॉर्ड विचारलं जाऊन भूमी भेटलेला तेहतीस चौतीसचं, तिथं पण रेकॉर्ड आपलं नाहीये म्हणून ते सरळ उत्तर देत आहेत. त्याचं कारण आहे बांधवांनो की असं आहे की जी शिंदे समिती आपल्या इथे आली होती त्यांनी माझा एक छोटा लहान तोंडी मोठा घास घेतो की त्यांनी माझा स्पष्ट आरोप आहे की त्यांनी छोट्या छोट्या गावांच्या कुणबी नोंदी शोधल्या, त्याच्यामध्ये आनंद आहे. परंतु ही जी काय आपली मोठी गावं आहेत यांच्या कुणबी नोंदणं शोधणं गरजेचं आहे. आपले दप्तर आहेत. कारण उदाहरणासाठी जर बोलायचं झालं तर आमचं गाव पिंगळी, निजामकालीन जे काही बाजार होता, गुराढोरांचा मूळ बाजार हा पिंगळीला होता, तो त्याचा पूर्ण महसूल आमच्या पाटील घराण्याकडे, पिराजी पाटलांकडे होता. परंतु या पिंगळीची नोंद नसावी हे शक्यच नाही, कारण की पिंगळीची नोंद असणं अतिशय महत्त्वाचं आहे, असलीच पाहिजे. म्हणून शिंदे समितीतली जी माणसं ज्यांनी काही शोध घेतले नाही किंवा शोधलं नाही त्याच्यासाठी आपल्याला आता मुद्दाम होऊन आपल्याला काय करायचंय की आपले जे काही जरांगे पाटलांनी पण आझाद मैदानावर विखे पाटलांनी विनंती केली होती की आपले काही मोडी लिपी जाणकार माणसं असतील तर तुम्ही सांगा, आम्ही त्यांना मानधन वगैरे देऊ. परंतु जरांगे पाटलांनी अतिशय इमानदारीचं परोक्ष उत्तर दिलं की आमचे काही असे लोक आहेत मोडी लिपी जाणकार, उदाहरणार्थ धाराशिव कळंबमधले आमचे ॲडव्होकेट सीतापुरे जे स्वतःहून जातात, समितीला मदत करतात, कुठल्याही प्रकारचं मानधन घेत नाहीत. आणि त्याच धर्तीवर आपल्या बांधवांना तुम्हाला माहिती नसेल, आपले जे एक आपल्या सुहागनचे नरहरी भोसले सर आहेत, मराठा समन समन्वयक आहेत, तथापि ते मोडी लिपीचे ज्येष्ठ अभ्यासक आहेत आणि या अभ्यासकांकडून आपल्याला माहिती घ्यायची आहे. आमची एक विनंती, आम्ही उद्या आपल्या इथल्या तहसीलला मग आपल्या इथली कार्यशाळा झालेली किंवा आपल्या इथं काय काय परभणीमध्ये काय काय झालं, जसं नांदेड बीडची माहिती झाली की तिथे सुरू झाल्यात कुणबी नोंदणी द्यायला कार्यशाळा त्यांची झाली, पण आपल्या इथली परभणीची पारदर्शक माहिती आजपर्यंत आपल्याला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेल किंवा मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा पत्रकारांच्या माध्यमातून असेल मिळालेली नाहीये. तीच आपल्याला विचारपूस करण्यासाठी किंबहुना आपल्याला या समितीला जी काही त्रिस्तरीय स्तरीय समिती येणार आहे त्या समितीला आम्ही मोठ्या प्रमाणात जे काही मराठा समन्वयक असतील किंवा अभ्यासक असतील मोठ्या प्रमाणात आम्ही सहकार्य करणार आहोत. आणि ज्या काही या मोठ्या मोठ्या गावांच्या, उदाहरणार्थ झरी, पिंगळी, जाम, आसोला अनेक गावं असतील बरं का, मी मुद्दाम मोठे गावांची नावं घेतोय, अनेक गावाच्या नोंदी असतील, त्या गावातील समन्वयकांनी उद्या अकरा वाजता आपल्याला तहसीलला यायचं आहे. आणि जागोजागी माझी विनंती आहे, हा व्हिडिओ मी फक्त परभणी जिल्ह्यासाठी किंवा तालुक्यासाठी करत नाहीये, जागोजागी प्रत्येक जिल्ह्यामध्ये हेच आहे. मराठा पुन्हा आपण सत्तर वर्ष झोपलेलो होतो बांधवांनो, आता झोपू नका. जरांगे पाटलांनी दिलेलं परमोच्च त्याग, अनेक मराठा समन्वयक, अनेक शहीद झालेले मराठ्यांचे अनेक समन्वयक यांच्या त्यागाचं आता आपल्याला कुठेतरी रूपांतर करायचंय. आळस सोडा, कामाला लागा, तहसीलला खेट्या घाला, लोक भूमी अभिलेखला खेट्या घाला. तेव्हा पुनश्च एकदा आमच्या परभणी तालुक्यातील तमाम जी मोठी गावं आहेत किंवा जिल्ह्यातील मोठी गावं यांना विनंती आहे की आपण उद्या ठीक अकरा वाजता तहसीलला यायचं आहे. इथं आपण सर्वांनी मिळून आपल्याला काही अर्ज करायचे आहेत. काही जणांचं दप्तर सेलू भागामध्ये आहे, काही जणांचं पूर्णा भागामध्ये आहे. तेव्हा आपल्याला हे समन्वय करून आपल्याला एक समिती गठीत करून ही आपण जी काही शासनाची त्रिस्तरीय समिती यांना आपल्याला मदत करायची. आणि आमची मागणी असणार आहे की आमच्या भागामध्ये भोसले सर, जे सुहागनचे नरहरी भोसले सर मोडी अभ्यासक, ते स्वतः तयार आहेत की आपल्याकडे जे आपल्याला जे काही आपल्या मोठमोठ्या गावांच्या कुणबी नोंदी शोधायच्या राहिलेल्या आहेत, मग आमची शिंदे समितीला विनंती आम्ही करणार आहोत की या आमच्या अभ्यासकांना विखे पाटील म्हणलं त्याप्रमाणे आपण या समितीमध्ये आमच्या वतीने घ्यावं अशी विनंती करून हे कामाची प्रक्रिया कशी जास्तीत जास्त वाढवता येईल याची विनंती आपल्याला करायची आहे बांधवांना. तेव्हा सर्वांना विनंती, जागोजागी आपले जे काही प्रत्येक तालुके जिल्हे आहेत महाराष्ट्रभरात त्यांनी आपल्या आपल्या समन्वयकांच्या असे शासनाच्या त्रिस्तरीय समितीला मदत करणाऱ्या समित्या स्थापन करा, अभ्यासक निवडा, तुमचे अभ्यासक द्या. आणि आम्ही परभणीच्या बाबतीत असं सांगतोय, उद्या आम्ही परभणीला तहसील येथे आपण जमणार आहोत. कृपया आपल्याला विनंती की उद्या ठीक अकरा वाजता आपले जे मराठा समन समन्वयक असतील, अभ्यासक असतील, ज्यांच्या ज्यांच्या गावच्या कुणबी निघाल्या नाहीत किंवा ज्यांच्या गावच्या कुणबी नोंदी निघाल्यात त्यांनी पण आम्हाला मार्गदर्शन मदत करायची आहे. उदाहरणार्थ मठकराळा आहे, त्यांनी पण आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी यायचं आहे. आणि उद्या कृपया आपण सर्वांनी उद्या ठीक अकरा वाजता परभणी तहसील कलेक्टर ऑफिसमध्ये आपल्याला सर्वांनी भेटायचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.